देवगिरी बंगल्यावर शांतता होती. ती शांतता जी मोठ्या दुःखानंतर येते. तेव्हा ना रडण्याची ताकद उरते ना बोलण्याची इच्छा राहते. त्याच देवगिरी बंगल्यात सुनेत्राताई देवघरासमोर बसली होती. समोर दिवा तेवत होता, पण त्या प्रकाशातही तिला अंधारच दिसत होता. एकटं रडून रडून डोळे कोरडे झाले होते, पण मन अजूनही रडत होतं. स्वतःचं दुःख बाजूला ठेवून लोकांसमोर उभं राहून स्वतःला शांत दाखवत सुनेत्राताई सगळ्यांचेच प्रश्न सोडवत होती. पण आज देवघरात बसून देवाचं नावही तिला घेणं जड वाटत होतं. पती अजित गेल्यापासून घरात वेळ थांबल्यासारखाच वाटत होता. सकाळ, दुपार, संध्याकाळ सगळं एकसारखंच भासत होतं. दिवस पुढे ढकलणार होते, पण आता आयुष्य पुढे सरकणार नव्हतं. घरातील प्रत्येक वस्तू त्यांची आठवण करून देत होती. त्यांची बसण्याची खुर्ची, फाईल्स, कपाटात ठेवलेले त्यांचे कपडे, टेबलावरचा चष्मा, जेवणाच्या खुर्चीवरील जागा, सगळं जणू विचारत होतं, साहेब परत कधी येणार? आणि तेवढ्यात मोबाईलची रिंग वाजली. पण तो फोनचा आवाज ऐकून सुनेत्राताईला भीती वाटू लागली होती, कारण प्रत्येक फोन काहीतरी वाईट बातमी घेऊनच सध्या येत होता. तिनं क्षणभर विचार केला, नाही उचलत मी हा फोन. पण मनात कुठेतरी एक सूक्ष्म आशा होती. हात आपोआप पुढे गेला आणि फोन उचलला. हॅलो. पलीकडून एक ओळखीचा खणखणीत आवाज आला, सुनेत्रा, पोहोचलो ग मी इथे. त्या एका वाक्यानं तिच्या अंगातून शहारा गेला. तिचा हात थरथरत होता. हा आवाज तोच होता, तो आवाज ज्यानं तिला आयुष्यभर आधार दिला होता, ज्यावर तिनं रागवूनही प्रेम केलं होतं, ज्यासाठी तिनं सगळं सहन केलं होतं, तो म्हणेल ते ऐकलं होतं, ते म्हणजे अजित पवार. प्रवास खूप लांबचा होता ग हा, जरा दमलो येताना, अंग मोडून गेलं पूर्ण, पण ठीक आहे आता. ते शब्द ऐकून सुनेत्रा काहीच बोलू शकली नाही. घशात शब्द अडकले तिचे, डोळ्यांत पाणी साठलं. तिनं डोळे मिटले. हा फोन खरा नाही, आपली मनातील भावना हे तिला माहीत होतं, पण मनाला तोच फोन खरा वाटत होता. तोच पुढून आवाज, मला माहिती आहे तू नाराज आहेस सध्या माझ्यावर, पण माझा हा फोन ठेवू नकोस. खूप बोलायचं होतं तुझ्याशी, पण ते बोलणं राहूनच गेलं बघ कामाच्या धावपळीत. वेळच देता नाही आला हे राजकारण करत असताना, पण आज बोलतो सगळं, ऐकून घेशील ना माझं? तो नेहमीसारखाच बोलत होता, थेट, स्पष्ट, पण आतून हळवा.
लोक म्हणायचे ना नेहमीच, दादांची राजकारणावर, प्रशासनावर मजबूत पकड आहे. दादा कुणाला हलक्यात घेत नाही. पण नियतीवर माझी पकड नव्हती ग. काय करू, माझा नाईलाज होता. नव्हतं यायचं सोडून तुम्हा सगळ्यांनाच इतक्या लवकर इथे, पण घात केला या नियतीनं. त्या वाक्यात सगळंच होतं. त्यांची ताकद, त्यांची मर्यादा आणि त्यांची हतबलता. म्हणून नियतीचा निर्णय मला मान्य करावा लागला आणि इथं यावं लागलं. सुनेत्राच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागलं. होटांतून नकळत शब्द निघाले, अहो. असो, डोळे पूस आधी, रडते काय? ते म्हणाले. ती ओळ तिनं आयुष्यभर ऐकली होती पतीच्या तोंडून, प्रत्येक संकटात, प्रत्येक अपयशात. तुला माहिती आहे, साहेबांनंतर जर मी कुणाला मनापासून मानलं असेल तर ते म्हणजे चव्हाण साहेब. ते पुढे म्हणाले, इथे आलो तेव्हा स्वतः चव्हाण साहेब आणि वेणुताई स्वागताला आल्या होत्या तुझ्या नवऱ्याच्या. मला बघताच म्हणाले, हे अजित, जरा वेळ चुकली तुझी, पण पर्याय नव्हता. एक ना एक दिवस सगळ्यांनाच इथे यायचं आहे. तो क्षण सांगताना त्यांच्या आवाजात आदर होता. माझ्या खांद्यावर हात ठेवून ते आणि वेणुताई माझ्याबरोबर चालू लागले. खूप गप्पा मारल्या बघ आम्ही. सुनेत्राताई शांतपणे ऐकत होती. मनात आठवणींचा पूर आला होता. राजकारणातला त्यांचा प्रवास, संघर्ष, तडजोडी, वाद, निर्णय सगळं डोळ्यांसमोरून एका पाठोपाठ सरकत होतं. हे बघ, काळजी करू नकोस. प्रदेश नवा असला तरी ओळखीची माणसं आहे ग इथे सगळेच. अटलजी, सुषमाजी, बाळासाहेब, आर आर आबा, विलासराव देशमुख, मुंडेसाहेब, सगळे नावं घेणं तर शक्य नाही आता, पण सगळेच भेटले मला मी इथे आल्याबरोबर. प्रत्येक नाव सुनेत्राताईच्या मनात वेगळीच छाया उमटवत होते. तुझ्यासारखे ते पण थोडे नाराजच दिसले माझ्यावर, पण मजाक मस्ती करत करेल ठीक त्यांना. रोज आता इथे भेटीगाठी होतच राहतील. तुला सांगू, चव्हाण साहेब मला म्हणाले, एक छोटी विधानसभा चालू करूया का इथे, तू आलास तर. तेव्हा एकच हास्यकल्लोळ झाला बघ. त्या हास्यातही एक वेदना होती, पण माझ्यासाठी. थोडं पुढे चाललो तर एक प्रयोगशाळा दिसली. आत कलाम सर काहीतरी प्रयोग करत होते. तिथंही मी हळू आवाजात बोललो, त्यांना नमस्कार केला. तेव्हा ते म्हणाले, अरे अजितजी, आप यहाँ इतने जल्दी? थोड़े गलत वक्त पे आए हो आप, लेकिन अब आए हो तो आते रहना. सुनेत्राच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. इतक्या मोठ्या माणसांतही अजित आपलाच होता ते ऐकून. तिथून जरा पुढे गेलो तर हसण्याचा आवाज आला. दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे यांची तर हास्य जत्राच सुरू होती तिथे. मीही जाऊन जरा बसलो आणि खळखळून हसलो बघ पहिल्यांदाच. पण मनात सल होती ग कुठेतरी, तुम्हाला रडवून आलोय त्याची. ते क्षणभर थांबले. आता बाबांना शोधतोय इथं मी.
अजून भेट नाही झाली त्यांची, पण होईलच एक ना एक दिवस. आम्ही इथेच आहोत की आता कायमचं? सुनेत्राच्या छातीत कळ उठली. तोच पुढे ते म्हणाले, रतन टाटा पण भेटले, म्हणाले अर्थमंत्री स्वतः आलेत स्वर्गात, आता बजेटची काळजी नाही इथं. पुढे जाऊन बरेच कलाकार देखील भेटले, कवी गायक भेटले, सगळ्यांशीच बोललो थोडं थोडं. आणि मग ते गंभीर झाले. सुनेत्रा, डाव अर्ध्यात सोडून आलोय ना मी, पण माझ्या हातात काहीच नव्हतं. लक्षात घे, नियतीपुढे सगळ्यांचाच हा दादा हतबल झाला. ती आता न रडता ऐकत होती. अश्रूही थकले होते. माझं ऐकशील एक? दुःख विसरण्याचा प्रयत्न कर, स्वतःला कामात गुंतवून घे. साहेबांची कास सोडू नकोस. सुप्रियाला जप, आईचा आधार हो, मुलांच्या पाठीशी सावलीसारखं उभी राहा. ते प्रत्येक नाव घेत होते आणि प्रत्येक नावाबरोबर एक जबाबदारी तिच्या खांद्यावर ठेवत होते. माझ्या महाराष्ट्राला आणि माझ्या बारामतीला जप मात्र. आता ते बोलता बोलता थांबले आणि म्हणाले, डोळे पुस आणि चल लाग कामाला. मी इथून बघतोय सगळं. लक्ष आहे माझं तुझ्यावर आणि तुझ्या त्या कामावर. सावलीप्रमाणे मीही तुझ्या सोबतच असेल नेहमी. तसाच सगळं बघेल मी इथून. लक्षही ठेवीन आपल्या मुलांवर, बारामतीवर आणि माझ्या या महाराष्ट्रावर. तोच फोनमध्ये हलकीशी खडखड झाली. ठेवतो. आवाज आला आणि फोन मात्र बंद झाला. सुनेत्रा ओरडली, आहो, पण आवाज संपला होता. तिकडून फोन ठेवला गेला, पण सुनेत्राच्या हातातून तो खाली ठेवला गेला नाही. काही क्षण ती तशीच उभी राहिली. घरात शांतता होती, पण आता ती शांतता बोचरी नव्हती. त्या शांततेत एक आवाज मिसळला गेला होता, तो म्हणजे जबाबदारीचा. अजितदादांचा आवाज थांबला होता, पण त्यांचे शब्द तिच्या मनात घुमत होते. लाग कामाला, उठ. ही फक्त सूचना नव्हती, तो आदेश नव्हता, ती विनंतीही नव्हती, ती वारसा होती. सुनेत्रा हळूहळू देवघरातून बाहेर आली. घर तसंच होतं, पण तिला ते वेगळं दिसत होतं. भिंती अजूनही तशाच, फोटो तसाच, पण आता त्या प्रत्येक गोष्टीतून प्रश्न विचारले जात होते, आता पुढे काय? आत्तापर्यंत हा प्रश्न ती टाळत होती, पण आता पहिल्यांदाच तिनं त्याला सामोरे जायचं ठरवलं. ती हॉलमध्ये आली. अजितदादांचा मोठा फोटो भिंतीवर लावलेला होता. नेहमीसारखंच थोडं रागीट, थोडा हसरा, आत्मविश्वासाने उभा. ती त्याच्यासमोर उभी राहिली. डोळ्यांत पाणी आलं, पण यावेळी ते ओघळलं नाही. मी डोळे पुसलेत, ती मनात म्हणाली. आता कामाला लागते. सगळ्यात आधी तिच्या डोळ्यांसमोर आई आली, अजितदादांची आई. गेल्या काही दिवसांत ती पूर्णपणे आतून कोसळली होती. बोलणं कमी, पाहणं शून्यात. सुनेत्रा हळूच तिच्या खोलीत गेली. आई पलंगावर बसली होती, हातात अजितचा रुमाल. तिला पाहताच आईच्या डोळ्यांत पाणी तरळलं. गेला ग माझा दादा, इतक्यातच ती म्हणाली.
सुनेत्रा पुढे गेली, तिच्या पायाजवळ बसली. काही बोलली नाही, फक्त तिचा हात हातात घेतला. त्या स्पर्शातच आईला कळलं, हा आधार अजून आहे. अजित गेलाय, पण घर पोरकं झालेलं नाही. अजित त्याची सावली मागे ठेवून गेला. मग सुप्रिया. ती बाहेरून खंबीर दिसत होती, पण आतून मोडलेली होती. राजकारणात बोलायचं, प्रश्नांना उत्तर द्यायचं सगळंच चालू होतं. पण रात्री एकटी असताना तिचा संयम तुटत होता. सुनेत्राने तिच्या खांद्यावर हात ठेवला. आपण दोघीही मिळून निभावून नेऊ, ती हळूच म्हणाली. घरातली मुलं, पार्थ, जय, युगेंद्र, रोहित, प्रत्येकाच्या डोळ्यांत वेगळीच आग होती. कुणाच्या डोळ्यांत राग, कुणाच्या डोळ्यांत प्रश्न, कुणाच्या डोळ्यांत भविष्याची घाई. सुनेत्राने सगळ्यांनाच एकत्र बसवलं. पहिल्यांदाच ती त्यांच्याशी राजकीय नाही तर आईसारखी बोलली. तुमच्यावर नावाचं ओझं आहे, ती शांतपणे म्हणाली. पण ते ओझं नाही, ती जबाबदारी आहे. चुकायला घाबरू नका, पण कामापासून पळून जाऊ नका. त्यावर कुणी काहीच बोललं नाही, पण त्या शांततेतच सगळेच निर्णय घेतले गेले. बाहेर मात्र वातावरण वेगळंच होतं. बारामती अस्वस्थ होती, महाराष्ट्र अस्वस्थ होता. लोक येत होते, भेटी घेत होते, सांत्वन करत होते. काही डोळ्यांत खरे अश्रू होते, तर काही डोळ्यांत संधी. राजकारण थांबत नाही, ते मृत्यूनंतरही थांबत नाही, हे सुनेत्राताईला आता स्पष्ट कळलं होतं. उपमुख्यमंत्री झाल्यावर कोणी नावं ठेवले, कोणी साथ दिली, कोणी मागे पुढे काहीही बोलू लागलं, पण आतून मात्र तिच्या मनात एकच वाक्य घुमत होतं, माझ्या महाराष्ट्राला जप. ती कुणालाच लगेच उत्तर देत नव्हती, कारण तिला माहिती होतं, शब्दांपेक्षा वेळ मोठा असतो, काम मोठं असतं. आपलं दुःख विसरून तिनं लोकांचं दुःख ऐकून घ्यायला सुरुवात केली, प्रश्न सोडवायला सुरुवात केली. त्या रात्री पुन्हा ती एकटी होती. दिवा बंद, घर अंधारात, पण या अंधारात तिला आता भीती वाटत नव्हती. ती खिडकीत उभी राहिली. बाहेर बारामती शांत झोपलेली होती. मी पाहतोय वरून सगळं, अजितदादांचा आवाज तिच्या मनात पुन्हा पुन्हा उमटला. तिने हलकंसं मान हलवलं. पाहत रहा नेहमी, सोबत रहा असेच सदैव, ती मनातच म्हणाली. मी आता थांबणार नाही. सुनेत्राच्या आयुष्याचा एक अध्याय संपला होता, पण दुसरा अध्याय सुरू झाला होता. तोही जास्त कठीण, जास्त जबाबदारीचा, पण तितकाच अर्थपूर्ण. आता ती फक्त कोणाची पत्नी नव्हती, ती आधार होती, कणा होती आणि गरज पडल्यास ढालही होती. आज घरातला फोन, मोबाईल फोन शांत होता, पण आता तिला त्याची वाट पाहायची गरजच नव्हती, कारण आवाज थांबला असला तरी तिला योग्य दिशा ही मिळाली होती.
ही कथा मृत्यूची नाही, ती उरलेल्या माणसांच्या जबाबदारीची आहे. कोणी गेलं की घर शांत होतं, पण त्या शांततेतूनच पुढचा आवाज जन्माला येतो. नियती कधी विचारत नाही, ती फक्त भूमिका बदलते. आज जो गेला तो आठवणीतून पाहत राहतो आणि जे खाली राहतात त्यांनी घट्ट पाय रोवून उभं राहणं हेच त्यांचं खरं उत्तर ठरतं. खरं तर डोळे पुसून कामाला लागणं हीच श्रद्धांजली असते आणि हेच काम आपल्या सुनेत्रा अजित पवार ताईंनी केलं आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत आहात का? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा. धन्यवाद.